गंगापूर इथून साई दर्शनासाठी काही ला जात आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ काय म्हणणं आहे. किती वर्षापासून हे परंपरा सुरू केलेली आहे तुम्ही?
आम्हाला दिंडीची परंपरा साधारण चौदा वर्षापासून आमची परंपरा चालू आहे. साईनाथांच्या आशीर्वादाने आम्ही सुरुवातीला एक आठ ते दहा मुलं होतो. दहा मुलांपासून आम्ही सुरुवात केली. आज हे वटवृक्ष एवढं वाढलं आहे. या वटवृक्षामध्ये साधारण एक अडीचशे तीनशे मुलं सहकार्य करतात आणि या दिंडीमध्ये सहभागी घेतात. बाबांच्या आशीर्वादांना सर्वजण इतके सुखी समृद्धी झालेले आहे की त्याचं मी माझ्या शब्दारूपी माझ्याकडं मतच नाही आहे. जे काही आहे ते आम्ही आज बाबामुळे आहे आणि बाबामुळेच यापुढे चालू राहील ही परंपरा.
तुमचं काय म्हणणं आहे?
सर्व धर्म धम- समभाव या सद्भावनेने आम्ही अ, बाबाच्या दिंडीमध्ये सहभागी होतो. बाबाचं जे वचन आहे, सबका मालिक एक, या हिशोबाने आम्ही सर्व स- जण बाबांच्या दर्शनाला चौदा वर्षापासून, आमचा चौदा वर्ष आहे या दिंडीचा आणि आम्ही पायी पायी बाबाकडे दर्शनाला जातो.